महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत सध्या एक हजारांहून अधिक सेवा या कायद्याच्या अंतर्गत अधिसूचित केल्या आहेत. जवळपास पाचशे त्र्याऐंशी सेवा ऑनलाईन दिल्या जात आहेत. उर्वरित सर्व सेवा पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन कराव्यात, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमाच्या अंमलबजावणीची दशकपूर्ती आणि प्रथम सेवा हक्क दिनानिमित्त राज्यस्तरीय सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पंधरा ऑगस्टपर्यंत सेवा ऑनलाईन न करणाऱ्या विभागाला दर दिवशी प्रत्येक सेवेकरता एक हजार रुपयाचा दंड आकारला जाईल, असं ते म्हणाले.
संपूर्ण गव्हर्नन्स हे व्हॉट्सअपवर आपण आणतो आहोत. मला असं वाटतं की व्हॉट्सअपवर गव्हर्नन्स आणण्याचा फायदा काय आहे की सामान्य माणसाला ऑनलाईन म्हटलं तर थोडं काहीतरी असं वाटतं की आपल्याला करायचंय, पण आज गावोगावी सामान्यातला सामान्य माणूस व्हॉट्सअप वापरतोय आणि म्हणून व्हॉट्सअप गव्हर्नन्सच्या माध्यमातून सगळ्या सेवा ज्या आपण ऑनलाईन उपलब्ध करून देणार आहोत, आपली अपेक्षा आहे की व्हॉट्सअपवर देखील त्या सगळ्या सेवा व्हॉट्सअपला गेटवे म्हणून यूज करून त्या सगळ्या सेवा आपल्याला त्यांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत, जेणेकरून सामान्यातला सामान्य माणूस हा त्या व्हॉट्सअपचा उपयोग करून या सेवा त्या ठिकाणी प्राप्त करून घेईल आणि त्यातनं निश्चितपणे त्याच्या जीवनामध्ये ईज ऑफ लिव्हिंग ही जी आपल्याला आणायची आहे ती आणण्याचा प्रयत्न हा आपण या निमित्ताने करणार आहोत.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि इतर मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते.